आपल्या चॅनलवरती. आणि बघू शकता, आज केले होते टिफिनसाठी मुलांना साबुदाणाचे वडे आणि मी हे वडे न साबुदाणा न भिजवता बनवले होते. तर तुम्हाला पाहिजे असेल तर पुन्हा मी रेसिपी करेल, कारण काही व्हिडिओ पण डिलीट होऊन जातात मुलांकडून. तर हा घेतला होता नैवेद्य काढून देवासाठी. आणि आज मी बनवली होती चटपटीत अशी लाल मिरचीची चटणी. तर ह्या मिरच्या मी भिजवून थोड्याशा उकळून घेतल्या होत्या, कारण या दिवसात त्या थोड्याशा वातड होतात. आणि मस्त मिक्सरमध्ये कांदा, लसूण आणि मिरची फिरवून तिला तडतडीत अशी फोडणी करून परतावून घेतली होती. तर ज्या दिवशी आपण बाहेर जेवण करतो ना गोडाचं, तर संध्याकाळी हमखास अशी चटणी खावीशी वाटते चटपटीत अशी. आणि इतकी सुंदर झाली होती मस्त, अगदी तुम्ही पण करून बघा मैत्रिणींनो. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये सांगत जा, मग मी माझ्या साध्या सिंपल रेसिपी तुम्हाला दाखवेल आमच्या गावाकडच्याच. तर बघू शकता चटपटीत अशी चटणी झाली आहे आणि थाळीसुद्धा मागे पडेल अशी ही चटणी चटपटीत आणि बाजरीची भाकरी करून बघा. बाय.